राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या प्रतिमेचं पूजन प्राचार्यांच्या शुभ हस्ते आणि सर्व प्राध्यापक, प्राध्यापिका, शिक्षकेतर कर्मचारी यांच्या उपस्थितीमध्ये संपन्न होते.
25 राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचा त्रिशताब्दी जन्मोत्सव आपल्या संपूर्ण राज्यातच नव्हे तर देशभरामध्ये मोठ्या उत्साहाच्या वातावरणात साजरा होत आहे. आणि त्याचप्रमाणे आपल्या महाविद्यालयात सुद्धा हा त्रिशताब्दी जन्मोत्सव विविध उपक्रमांनी साजरा होत आहे. गेल्याच आठवड्यात आपण त्यांच्या जीवनचरित्रावर आधारित व्याख्यानाचं आयोजन केलेलं होतं आणि आज या ठिकाणी त्यांच्या कार्यकर्तृत्वावर आणि त्यांच्या शौर्यावर आधारित एक पोवाडा पथनाट्य स्वरूपात या ठिकाणी सादर होत आहे. वास्तविक पाहता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचं कार्यकर्तृत्व 300 वर्षापूर्वीच्या दृष्टिकोनातून पाहायचं झालं तर अतिशय उल्लेखनीय आणि महत्त्वाचं कार्य आहे त्यांचं. कारण ज्या काळामध्ये महिलांवर विशेष अशी बंधनं होती, सामाजिक बंधनं होती आणि त्या काळात पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांनी एक आदर्श राज्यकर्ती, आदर्श योद्धा, रणरागिणी, त्याचप्रमाणे सामाजिक, राजकीय, सांस्कृतिक इत्यादी विविध क्षेत्रामध्ये जे उल्लेखनीय कार्य केलेलं आहे ते खऱ्या अर्थाने आजच्या महिलांच्यासाठी आणि आजच्या पिढीसाठी प्रेरणादायी आणि उल्लेखनीय असं कार्य आहे. पुण्यश्लोक अहिल्यादेवी आपल्या सोलापूर विद्यापीठ सोलापूर याला देखील महिलांना एक प्रेरणा मिळावी आणि शिक्षण क्षेत्रामध्ये त्यांच्या नावाला एक ज्या विद्यापीठाच्या संलग्न आहेत त्या महाविद्यालयाच्या चेअरपर्सन सुद्धा एक महिला आहे, एक धाडसी महिला, ज्या सोलापूर विद्यापीठाच्या महत्त्वाच्या विविध पदावर कार्यरत आहेत. सिनेट असेल, मॅनेजमेंट काउन्सिल असेल, आदरणीय पद्मजाजी प्रतापसिंह मोहिते पाटील साहेब यांच्या प्रेरणेतून आणि संकल्पनेतूनच आपण आजचा हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित करत आहोत. आणि आजचा हा कार्यक्रम हा खऱ्या अर्थानं पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांना आदरांजली अर्पण करण्यासाठी आपण या ठिकाणी आयोजित केलेला आहे. आपण आताच ऐकलं की आणि त्या काळामध्ये ब्रिटिश सरकारनं सुद्धा ज्यांचा गौरव आणि सन्मान केला होता, अशा एक आदर्श नेत्या म्हणून अहिल्यादेवी होळकर यांचा उल्लेख केला जातो. अनेक सामाजिक सुधारणा त्यांच्या नावाखाली आज कार्यरत आहेत आणि आपण पाहतो की त्यांच्या कार्याचा गौरव करण्यासाठी आजच्या दिवशी म्हणजेच त्रिशताब्दी महोत्सवाच्या निमित्तानं त्यांचा जन्मगाव नगर जिल्ह्यातील
चेअरपर्सन माननीय आदरणीय पद्मजादेवी प्रतापसिंहजी मोहिते पाटील साहेब, सिनेट व मॅनेजमेंट कौन्सिलच्या सदस्या, त्याचबरोबर मार्गदर्शक संचालक युवा नेते डॉक्टर धवलसिंह प्रतापसिंहजी मोहिते पाटील साहेब व महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर रज्जाक शेख यांच्या मार्गदर्शनाखाली आणि सर्व प्राध्यापक, प्राध्यापिका, शिक्षकेतर कर्मचारी यांच्या अहिल्यादेवी होळकर यांची शौर्यकथा, पराक्रमाची कथा आणि सर्व नारी शक्तीला, स्त्री जातीला एक प्रेरणास्रोत असणाऱ्या पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या त्रिशताब्दी जयंतीनिमित्त सहकार महर्षी शंकरराव मोहिते पाटील महाविद्यालयाच्या वतीने या ठिकाणी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची जीवनगाथा पोवाडा आपल्या समोर सादर होत आहे.
अवतरली चंडिकारणी, अवतरली चंडिकारणी, अवतरली चंडिकारणी, अवतरली चंडिकारणी, किरण मर्दिनी, पाजया पाणी दुश्मनाला, चाराया धूळ गनिमाला, घेऊन नजर अंगारची. मातीची राखली शान, झटक्यात मारलं मैदान, दुर्गेचं घेऊन रूप, शत्रूला धावले, राखली शान, दुर्गेचं घेऊन रूप, आई अंबेचा, जणू कौल आई अंबेचा, जगदंबेचा, फडकला भगवा उंच गगना.
जी.
नियतीनं मांडला डाव, काळानं घातला घाव. नियतीनं मांडला डाव, काळानं घातला घाव.
कामी आले रणीच खंडेरावजी.
कामी आले रणीच खंडेरावजी, जी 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 जी.
दुःखाचा डोंगर कोसळला आणि प्रथेप्रमाणे अहिल्या सती जाणार. उभ्या रयतेत हळहळ माजली आणि इतक्यात डोळ्यातलं थोपवित पाणी. डोळ्यातलं थोपवित पाणी, हे डोळ्यातलं थोपवित पाणी, डोळ्यातलं थोपवित पाणी, सांगेल किवानी अहिल्याला रोखलं मल्हाररावानी,
अहिल्याला रोखलं मल्हाररावानी.
अन देऊनी कर्तव्याची जाण जी.
जी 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 जी.
मल्हाररावाचा विश्वास सार्थ ठरला. दुःखाची टाकुनी कात, हा भगवा जोश रक्तात. दुःखाची टाकुनी कात, हा भगवा जोश रक्तात. आई भवानी होती साथ आता दिन रात जी.
पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची त्रिशताब्दी जयंतीनिमित्त सर्व ठिकाणी पूर्ण भारतभर आणि आपल्या महाराष्ट्रामध्ये जयंती साजरी होत आहे. तद्वतच आपल्या विद्यापीठामध्ये, आपल्या महाविद्यालयामध्ये जयंती साजरी होत आहे. या जयंती कार्यक्रमासाठी आपल्या महाविद्यालयाचे आदरणीय प्राचार्य शेख सर, त्याचबरोबर सांस्कृतिक विभागाच्या माननीय चेअरपर्सन, त्याचबरोबर संस्थेचे मार्गदर्शक संचालक यांनी वेळोवेळी मार्गदर्शन करून या ठिकाणी हा कार्यक्रम घडवून आणला. याबद्दल सर्वांचे मनपूर्वक आभार. त्याचबरोबर उपस्थित सर्व प्राध्यापक, विद्यार्थी, विद्यार्थिनी, सर्व कलाकार यांचे आभार मानतो. त्याचबरोबर नॉन टीचिंग विभाग संयोजक आणि या कार्यक्रमाच्या मध्ये ज्यांचा सिंहाचा वाटा आहे अशा संस्थे मॅडम, त्याचबरोबर मोगल सर यांचे विशेष आभार मानून हा कार्यक्रम इथं संपन्न झाला असं मी जाहीर करतो.